सर्वांना चला सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपण आता गेले अ, मागच्या आठवड्यापासून एक उप- उपक्रम सुरू केलेला आहे, नवीन ऍक्टिव्हिटी सुरू केलेली आहे की आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व आपल्याला अजून चांगलं करायचं आहे, वरच्या पातळीला जायचं आहे. आपल्यातल्या गुणांचा विकास झाला की आपोआप चक्र क्लीन्ज व्हायला सुरुवात होतात. आपण थोडंसं रिव्हर्स इंजिनिअरिंग पण करतो, कारण चक्र क्लीन्ज व्हायला लागले की गुणांचा विकास आपोआप व्हायला लागतो. तर आपण उलट पण करतोय. तर यामध्ये आपला प्रोजेक्ट असा आहे की प्रशिक्षण घेत आहोत आपण प्रशिक्षक बनण्यासाठी. तर प्रशिक्षण घेतल्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी जमत नाहीत किंवा जमतात त्या अधिक चांगल्या रीतीने करता येतील, म्हणून हे प्रशिक्षण दिलं जात आहे विहंगमतर्फे. कोणासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे की ज्यांना समाजसेवा करायची आहे, की दुसऱ्यांना ज्ञान द्यायचंय. बेसिकली हे ज्ञानार्जनासाठी प्रशिक्षण आहे. आपण विविध तऱ्हेने समाजातल्या घटकांना मदत करत असतो, तर ही जी मदत आहे ती उच्च लेवलची मदत आहे. जसं सगळ्यात मोठा शेवटचा टप्पा जर आपल्याला गाठायचा असेल आध्यात्मिक प्रगतीचा, तर ज्ञानमार्गाला अंगीकारावं लागतं आणि ज्ञानमार्गातूनच आपण शेवटचा प्रवास प्रगती करू शकतो. तसंच हे ज्ञानाच्या दानाचं महत्त्व जे आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञानदान हा आपला संकल्प आहे आणि हे ज्ञानदान करता येण्यासाठी आपण प्रशिक्षण घेत आहोत. आता जी सामाजिक जे काही इव्होल्युशन सुरू झालं आहे, पृथ्वीचं इव्होल्युशन सुरू झालंय, आपलं इव्होल्युशन सुरू झालंय, यामध्ये हे प्रामुख्याने राहणार आहे. पुढे पुढे फक्त ज्ञान दानच राहणार आहे आणि ज्ञानाच्या दानावरच सर्व काही चालू राहणार आहे. म्हणजे आज आपण नोकरी करतो करतो अर्थ मिळवतो आणि त्याच्यावर सगळा चरितार्थ आपला चालवतो. पुढे फक्त ज्ञानाच्या दानावर, दानावर लक्षात घ्या. म्हणजे आज एखादा शिक्षक शिकवतो, पगार मिळवतो, हे दान नाहीये. दान म्हणजे निरपेक्षपणे उभं राहून देणे, मिळाले ते घेणे, मिळाले तर घेणे.
पण अपेक्षा न ठेवणे, यावरच पुढचं सगळं सुरू राहणार आहे. त्यामुळे आपण एक पहिली स्टेप घेतलेली आहे. आपण लीडिंग टीम आहोत, लक्षात घ्या. पुढं काय येणार आहे त्यासाठी आपण आपल्याला प्रशिक्षित करत आहोत, आपल्याला सामर्थ्यशाली बनवत आहोत. तर यामध्ये जे काही प्रशिक्षण आहे ते प्रॅक्टिकल आहे. तर सुचेता मॅडम सुरू करतायत. व्हिडिओ अजिबात कोणी बंद करायचा नाहीये. सुचेता मॅडम सुरू करा.
हो.
दुसऱ्या दुसरं कोण बोलणार आहे? सुजाता मॅडम बोलतील, रेडी राहा. हा मॅडम, सुचेता मॅडम,
नमस्कार साधक हो.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, टॉपिक काय घेतलाय ते सांगा.
सांगते ना मॅडम.
हा.
नमस्कार सर्व साधक हो. Vihangam techno holistic organisation ह्या संस्थेतर्फे मी सुचेता सहस्रबुद्धे आज आपल्याला ध्यानाविषयी काही माहिती देणार आहे. इथे आपण सर्व एवढ्या पहाटे उठून उपस्थित आहात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. तर आता आपण ह्या संस्थेतर्फे, ह्या संस्थेचा मूळ गाभाच ध्यान हे आहे, meditation. तर आपण ध्यान करण्यासाठीच इथे आपण पुष्कळ आत्तापर्यंत नॉलेज घेतलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ध्यान आपण मंगलताई मॅडमकडून शिकलेलो आहोत. ते कसे करायचे ते आपण अनेक वेळा करून झालेले आहे. तरीसुद्धा मी ध्यानाबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. जे आपले जुने साधक आहेत त्यांची रिव्हिजन होईल, जे नवे साधक आहेत त्यांना ध्यानाबद्दल माहिती मिळावी हा ह्यातला उद्देश आहे. तर आता मंडळी, ध्यान म्हणजे काय? तर ध्यान म्हणजे मनाचा आणि मेंदूचा विकास करण्याचे साधन आहे. मनाची शांती आणि मेंदूला विश्रांती मिळवून देणे हा ध्यानाचा मुख्य उद्देश आहे. ध्यानामुळे, ध्यान केल्यामुळे एकाग्रता वाढवण्यास मदत होते, चेतनाशक्ती वाढते, आपल्या ऊर्जेमध्ये वाढ होते, ऊर्जेमध्ये बदल होतो. बदल होतो म्हणजे निगेटिव्ह विचार असतील, निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती हळूहळू कमी होते आणि आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो, पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये वाढते. ध्यान केल्यामुळे आपल्याला जर अशी अस्वस्थ मनस्थिती असेल, आपल्या मनामध्ये आपण खुश नसू, वाईट विचार येत असतील, संकटं येत असतील, तर ह्या सर्वांवर मात करण्यासाठी, मनशांती मिळवण्यासाठी, पॉझिटिव्हिटी वाढवण्यासाठी आणि चेतनाशक्ती वाढवण्यासाठी आणि नसेल तर जागृत करण्यासाठी ध्यानाचा उपयोग होतो. तर आता हे आपण जेव्हा एखादी शरीर आपलं दमून जातं, आपण खूप आता मुलांच्या बाबतीत म्हणायचं तर ती खूप खेळतात, आपण कुठे बाहेर जाऊन आलो म्हणजे ट्रेक वगैरे करून आलो तर आपल्याला कसं शांत झोप लागल्यानंतर आपल्या शरीराला विश्रांती मिळते. त्याप्रमाणे जर आपलं मन अस्वस्थ असेल, मनात चलबिचल असेल, दुःख अनेक असतील, शारीरिक पीडा असतील, वैचारिक गोंधळ झालेला असेल, तर ह्या सर्वावर रामबाण उपाय म्हणजे ध्यान आहे. म्हणजे ह्या सर्वातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे ध्यान आहे. आणि सतत सराव केलेल्या ध्यानामुळे, सतत सरावाने रोज ठराविक वेळी ठराविक मिनटं किंवा आपण अगदी ठरवून कमीत कमी दहा मिनटं तरी रोज ध्यान केलं तर हळूहळू आपण तो वेळ वाढवू शकतो आणि ध्यानामुळे आपण आत्मज्ञानाच्या मार्गावर आपण चालतो आणि शेवटी त्याचा शेवट हा मुक्ती मिळवण्याकडे होतो. तर आता ध्यान कसे करावे? तर ध्यान करताना नेहमी सुखासनात बसायचं आहे. सुखासनात म्हणजे आपल्याला जी अवस्था योग्य वाटेल, सहजसाधी अशी अवस्था, अशा अवस्थेमध्ये बसायचं आहे. ज्यांना वज्रासन येत आहे किंवा पद्मासनात बसायचं असेल ते वज्रासनात किंवा पद्मासनात बसून ध्यान करू शकता. नसेल जमत तरी काही हरकत नाही, आपण साधी मांडी घालून बसायचं आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल, मांडी घालता येत नसेल, त्यांनी खुर्चीवर बसून किंवा सोफ्यावर बसून ध्यान केलं तरी चालणार आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, सु खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसल्यावर आपण पाय खाली सोडतो, तर ते पायाची आपण खाली अढी घालून घ्यायची आहे. तर ध्यान कुठे करावे आता? तर आपल्या खोलीमध्ये एखादा आपला आवडता कोपरा असतो, आवडती जागा असते की जिथे आपल्याला खूप छान वाटतं, जिथे गेल्यावर आपल्याला मनशांती मिळते किंवा एखादी खिडकीतून आपल्याला बाहेरचा सुंदर निसर्ग दिसतो. तर अशा एखादा आपल्या घरामध्ये तुम्ही एखादी जागा निवडायची आहे आणि त्या जागेवर बसून तुम्ही ध्यान करायचं आहे. आणि ती जागा ना साधक हो कायम ठेवायची आहे. आपण सारखी सारखी जागा बदलायची नाही आहे, एकच जागा ठरवा. जसं आपण अभ्यास केलेला आहे सर्वांनी, अभ्यास करताना कसं आपल्याला एकच टेबल, आपला एकच कोपरा, तिथे आपण बसून केलेला अभ्यास खूप छान व्हायचा. निदान माझं तरी तसं होतं. त्यामुळे आपली जागा ध्यानाची ठरलेली असावी, कारण तिथे ध्यान करून करून पॉझिटिव्ह ऊर्जा, तो कोपरा असतो तिथे पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झालेली असते, त्या ऊर्जेचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आता जेव्हा तुम्ही खाली बसून मांडी घालून ध्यान करणार आहात तेव्हा डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही आहे, कारण जमिनीतून ते अर्थिंग केल्यासारखं होतं. आपल्याला जी चैतन्य किंवा जी ऊर्जा मिळते ती वाहून जाते. त्यामुळे आपण आसन घ्यायचं आहे. तर हे आसन कसं असावं, तर लोकरीचं किंवा रेशमाचं किंवा मऊ सुती असं डबल चौ चौबल अशी गोधडी करून एक छोटा चौकोन तयार करायचा आणि तेच आसन आपण वापरायचं आहे. आणि त्याच आसनावर आसन बदलायचं नाही आहे किंवा दुसऱ्यांचं आसन पण आपण वापरायचं नाही आहे, आपलंच आसन घ्यायचं आहे. कारण ध्यान करताना जी पॉझिटिव्हिटी निर्माण होते, जी चेतनाशक्ती जागृत होते, तर ते सगळी त्या आसनामध्ये पण साठवली जाते. त्यामुळे ते आपण दुसऱ्याचं दुसऱ्याच्या याच्या दुसऱ्याचं आसन वापरून समजा त्यांच्यामध्ये निगेटिव्ह असेल आणि त्याच्यात निगेटिव्हिटी साठवली असेल तर त्याचा आपल्यावर परिणाम होतो. म्हणजे एकच जागा, एकच आसन आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही मृगाजीन, व्याघ्राजीन हे सुद्धा वापरू शकता, पण सिंथेटिक कापडाचं, नायलॉन, रेयॉन, प्लास्टिक हे काही आसन म्हणून वापरायचं नाही आहे. रेक्झिन हे पण शक्यतो आसन म्हणून वापरायचं नाही आहे. तर मऊ सुत मऊ सुती कापडाचं किंवा रेशमाचं, लोकरीचं असं आसन आपण वापरायचं आहे. तर आता बघा, आपण आपलं आसन ठरलं, आपली जागा ठरली. जर तुम्हाला बाहेर बागेमध्ये कुठे किंवा असं छान निवांत ठिकाणी, समुद्र ठिकाणी, एखाद्या नदी ठिकाणी अशी जर जागा तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला मिळण्यासारखी असेल तर निसर्गाच्या सान्निध्यामध्ये केलेलं ध्यानसुद्धा तुम्हाला उत्तम ऊर्जा आणि चैतन्यशक्ती मिळवून देईल. पण आपण बोलतोय आपल्या साध्यासुध्या गृहिणींबद्दल किंवा अजून संसारात प्रापंचिक आपल्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे आपण आपलं घरातच ही जागा ठरवणे उत्तम आहे. तर एक जागा ठरवून घ्या, एक आसन ठरवून घ्या. आता तुम्ही जेव्हा ध्यानास सुरुवात कराल तर तेव्हाची तुमची अवस्था कशी, म्हणजे सीट कशी असली पाहिजे, तर तुम्ही मांडी घालायची, पाठीचा कणा ता आणि सोफ्यावर बसला असाल तर पाय एकमेकांवर घालून पायाची अढी घालायची खालच्या पावलांची, पाठीचा कणा ताठ, डोळे बंद आणि ध्यानमुद्रेमध्ये बसायचं आहे. आता ध्यानमुद्रा म्हणजे काय हे बघा, अंगठा आणि अंगठ्याजवळचं बोट हे आपण एकमेकाला लावून घ्यायचं आहे, असा हात करायचा आहे आणि ते आपण आपल्या मांडीवर दोन्ही हात आकाशाकडे तळहात करून ठेवायचे आहेत. डोळे बंद करण्याचं कारण म्हणजे आपल्याला बाहेरचं जे काही आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स असतात, कुठे कोण मुलं खेळत असतात, घरातलीच म्हणा, किंवा कुठे टी व्ही चालू असतो, काही गडबड गोंधळ चालू असतो, तर ते आपल्याला दिसत नाही. ते आपल्याला दिसू नये आणि आपली एकाग्रता आणि वाढवण्यासाठी म्हणून आपण डोळे बंद ठेवायचे आहेत. पाठीचा कणा नेहमी ताठ ठेवायचा आहे आणि अशा मुद्रेमध्ये, अशा अवस्थेमध्ये बसून आपण ध्यान करायचे आहे. तर आता हे ध्यान किती वेळ करावे, तर कमीत कमी दहा मिनिटं तरी ध्यान तुम्ही कराच करा आणि हळूहळू वेळ आपला वाढवत न्यायचा आहे.
केव्हा करावे? ब्राह्ममुहूर्त हा ध्यान करण्यासाठी उत्तम मुहूर्त आहे. आता ब्राह्ममुहूर्त म्हणजे काय? तर पहाटे साडेतीनपासून पाच वाजेपर्यंत, पहाटेच्या पाच वाजेपर्यंत साधारण ब्राह्ममुहूर्त समजला जातो. रोजच्या रोजचा ब्राह्ममुहूर्त हा वेगळा असतो, तो त्या त्या शहराप्रमाणे दिलेला असतो, पण इतकं खोलात आपण जाऊया नको. साडेतीन ते पाच ही वेळ तुम्ही लक्षात ठेवा. आता तेव्हाच ध्यान का करावे? एकतर म्हणजे शांत निर शांतता असते, नीरवता असते. दुसरं म्हणजे ह्या वेळामध्ये आकाशातून किंवा दैवी शक्ती ज्या असतात त्या दैवी शक्ती पृथ्वीवर उतरलेल्या असतात, त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात, त्यांचे आपल्याला सान्निध्य मिळते आणि आपल्यावर सर्वत्र ब्रह्मांडामध्ये सुद्धा ह्या वेळेमध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह ऊर्जा असते. ती पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याला ध्यानातर्फे आपल्याकडे खेचून घेता येते. म्हणून शक्यतो ब्राह्ममुहूर्तावर ध्यान करावे. आता ज्या नोकरी करणाऱ्या आहेत, ज्या संसार करणाऱ्या आहेत, त्यांना रोज ब्राह्ममुहूर्तावर उठून समजा चालत नसेल तर सूर्योदयाच्या आसपास ध्यान करा. भराभर आवरून गाडी पकडायचे, ऑफिसला जायचं आहे, मुलांचे डबे तयार करायचे, अशी परिस्थिती असेल तर तुमचं तुम्हाला जर सूर्योदयाच्या आसपाससुद्धा ध्यान करणं जमणार नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस एक निवांत वेळ काढा, दहा मिनटं तरी कमीत कमी काढा आणि तुम्हाला हे ध्यान करायचे आहे. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही बाहेर जाऊन कुठे अशा ठिकाणी ध्यान केलं तर ते उत्तमच आहे, परंतु घरातल्या घरात तुम्ही ब्राह्ममुहूर्त किंवा सूर्योदयाच्या आसपास किंवा सूर्यास्ताच्या आसपास हे ध्यान करायचे आहे. तर आता ध्यानापासून काय फायदे होतात ते आपण बघितलंच आहे. आपल्याला चेतनेमध्ये वाढ होते, ऊर्जेमध्ये वाढ होते, पॉझिटिव्ह ऊर्जा आपली वाढते आणि आपल्याला चेतनाशक्तीचा विकास होतो आणि हळूहळू आपल्याला मानसिक स्वास्थ्य लाभते. आपल्या ज्या शारीरिक बारीक सारीक कुरबुरी असतात, कुठे पाठ दुखतीये, कुठे अस्वस्थता आहे, झोप लागत नाही आहे किंवा झोपेत चित्रविचित्र स्वप्न पडतायत, तर ह्या सगळ्या शारीरिक आणि मानसिक अशा ज्या आपल्या व्याधी आहेत त्या बऱ्या होण्यासाठी ध्यानामुळे मदत होते. एवढेच नव्हे तर आपले काही जुनाट रोग असतील, दमा असेल किंवा बरी न होणारी पाठदुखी असेल, असे जे काही जुनाट रोग असतील ते सुद्धा तुम्ही सतत रोजच्या रोज ध्यान केल्यामुळे तुमची आपोआप मनशांती वाढते, मानसिक बळ वाढतं आणि हळूहळू तुमच्या सगळ्या व्याधीसुद्धा बऱ्या होण्यासाठी या ध्यानामुळे मदत होते.
तर मला असं वाटतं की सर्वांनी आता तुम्ही आपण तर ध्यान करतच आहोत, आता ध्यानाचे प्रकार पण आपल्याला मॅडमनी शिकवलेले आहेत. ana pan satidhyan हे सगळ्यात सोपं आणि सुरुवातीचं, ज्यांना ध्यानाला सुरुवात करायची आहे त्यांनी ana pan satidhyanपासून सुरुवात करायची आणि हळूहळू मग वेगवेगळ्या प्रकारचं ध्यान तुम्ही करू शकता. हृदय ध्यान आपल्याला शिकवलेलंच आहे. हृदय ध्यानमध्ये आपण काय करतो, हृदयाची पॉवर ही मॅडमने आपल्याला सांगितलं आहे पाच हजार पट जास्त असते मेंदूच्या पॉवरपेक्षा. डावा हात हृदयावर ठेवून आपली इच्छित गोष्ट आपल्याला मिळाली आहे, प्रेझेंट टेन्स, मला अमुक अमुक मिळालं आहे. साध्या साध्या गोष्टी पण आपल्याला कुठे जायचं आहे, रिझर्वेशन मिळत नाही आहे, हृदय ध्यान करा, मला ह्या गाडीचं रिझर्वेशन मिळालं आहे, मला रिझर्वेशन मिळालं आहे, हे बघा तिकीट, तिकीट बघा, व्हिज्युअलायझेशन, दृश्य, दृश्य बघणं, दृश्यीकरण असा मॅडमने आपल्याला शब्द सांगितला आहे. बघा तुम्ही हातात तुमचं तिकीट आहे, त्याच्यावर ती गाडी आहे, त्याच्यावर तो तुमची सीट रिझर्व आहे आणि तुम्ही जाताय, हे सगळं तुम्ही बघायचं आहे. दृश्यीकरण म्हणा किंवा हृदय ध्यान कर म्हणा, हे सगळं करून तुम्हाला इच्छित गोष्ट नक्की मिळवता येते आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होतो. दुसरं म्हणजे मॅडमनी एक आपल्याला शिकवलेलं आहे की आपण सबकॉन्शियस माइंडमध्ये जायचं आहे. तर सबकॉन्शियस माइंडमध्ये जाताना आपण काय करायचं आहे, लिफ्टचा एक उपाय आपल्याला माहिती आहे, वरतून खाली लिफ्टमध्ये आपण खाली खाली येत जायचं आहे, किंवा शंभर ते शून्यपर्यंत झोपता तुम्ही तेव्हा आकडे म्हणायचे आणि जेव्हा तुम्ही शून्यापर्यंत आकडे म्हणून होता तेव्हा तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये जाता आणि त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही तुमची इच्छी इच्छा व्यक्त केली, सांगितली ब्रह्मांडाला की मला हे मिळालेलं आहे, मला ते मिळालेलं आहे, मला माझा फ्लॅट झालेला आहे, माझ्या मला छान जावई मिळालेला आहे, मुलीचं लग्न ठरलं आहे, माझ्या सगळ्या काळजा व्यथा नाहीशा झालेल्या आहेत, तर ते ब्रह्मांडापर्यंत पोचतं. तर हेही प्रका एक प्रकारचं ध्यानच आहे. तर अशा तऱ्हेने आपल्या जीवनाचा संपूर्ण विकास, मनाचा आणि तनाचा संपूर्ण विकास करण्यासाठी ध्यान हे अतिशय उपयुक्त आहे. तर साधक हो, मला आशा आहे की तुम्ही ध्यान करतच असाल, तर ध्यान करत असाल तर ध्यानाचा वेळ वाढवा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हॅ हे काय माझं तर काहीच मला मिळत नाही आहे ह्याच्यातून, दुखणं तसंच आहे, झोप पण लागत नाही, पण सोडून द्यायचं नाही, सोडून द्यायचं नाही. तुम्हाला नक्की ह्याचा आज ना उद्या नक्की ह्याचा फायदा होणार आहे. तर साधक हो, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही ध्यानाची कास धरा आणि आत्मज्ञान प्राप्ती त्याच्यापासून तुम्हाला होणार आहे. आणखीन हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडण्याचा साधा, सोपा आणि उत्तम मार्ग आहे. त्यामुळे तुम्हाला ध्यान करण्यासाठी ते आणि ते चालू ठेवण्यासाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
छान मॅडम, तुमचे अनुभव सांगा की जरा. तुम्ही फ्लॅट कसा मिळवला?
हो. आता ह्या अनुभव सांगायचं तर व्हिज्युअलायझेशन किंवा दृश्यीकरण टेक्निक वापरून मी गेल्या वेळेस जेव्हा अमेरिकेत आले होते तेव्हा मुलीला मुलीसाठी फ्लॅट बघणं चालू होतं. तर आम्ही पुष्कळ फ्लॅट बघायचो आणि बंगलाच म्हणजे होता तिथे, ते मोठी घर single house, single family house बघायचं होतं. त्याला अशा सहा बेडरूम्स आणि मोठं चिचिकार तेरा हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट, मागे सगळी फुलझाडं, फळझाडं, ॲपल, चिक्कू, त्याच्यानंतर द्राक्ष, द्राक्षाच्या वेली. तर सगळ्यांना खूप आवडला होता. पण काही केल्या काही बोलणी फिसकटत होती, जमत नव्हतं. तर मग मी म्हटलं आपल्याला मॅडमनी शिकवलेलं आहे दृश्यीकरण, व्हिज्युअलायझेशन कसं करायचं. तर लगेच म्हणजे हृदयध्यान तर मी करत होतेच, तर व्हिज्युअलायझेशनला सुरुवात केली की ते घर मी डोळ्यासमोर आणायची, त्यांचं किचन डोळ्यासमोर आणायची. हां, तिथेच मी आता उभी आहे, तिथेच मी चहा केलेला आहे, आम्ही सगळे तिथेच डायनिंग टेबल हे करून आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत, तिथल्या बिलियर्ड टेबल वर जाऊन आम्ही बिलियर्ड खेळत आहोत, मी बागेत जाऊन द्राक्ष तोडत आहे किंवा बागेत जे सोफा ठेवलेले आहे त्याच्यावर बसून मी आरामात वर्तमानपत्र, सतत हे व्हिज्युअलायझेशन उठता बसता मी करत होते आणि त्याचा उत्तम परिणाम झाला. म्हणजे तो बंगला शेवटी आम्हाला मिळाला. तर मी मुलीला पण म्हटलं, अगं हृदयध्यान आणि व्हिज्युअलायझेशन ह्याचाच हा परिणाम आहे. तर आता ती मुलगी पण मला सांगते, आई आई मला हे हवं आहे हो, किंवा माझ्या मुलींसाठी तू आता हृदयध्यान करू दे.
हं.
आणि मी करते हृदयध्यान आणि पुष्कळदा त्याचा फायदा झालेला आहे. साधी साधी गोष्ट म्हणजे एक छोटं उदाहरण देते आता, हृदय ध्यानाचं उदाहरण देते की आम्हाला पेन्शन मिळवण्यासाठी नोव्हेंबरमध्ये सगळ्यांना सही करायची असते, माहिती आहे आपल्या बुक जिथे पेन्शन आपलं आहे त्या बँकेत जाऊन सही करायला लागते. तर माझी बँक तर डोंबिवलीला होती आणि आता मी पुण्याला शिफ्ट झाली. पण आता एक नवीन त्यांनी सुरू केलं होतं की ऑनलाईन तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा कुठे जाऊन ऑनलाईन जाऊन तुम्ही तुमचं जिवंतपणाचा दाखला देऊ शकता. म्हणून मी आमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेले. तिथे काही झालं नाही पुष्कळ प्रयत्न करूनसुद्धा, कारण म्हातारपणी जरा बोटांचे ठसे बदलतात का काय असं तो म्हणाला, म्हणून तो बोटांचा ठसा काही जमेना. मग तो म्हणाला तुम्ही तिकडे पुणा स्टेशनजवळ मोठं जी पी ओ ऑफिस आहे तिथे जा, ते जर बोटाच्या ठशाने झालं नाही तर तुमचं डोळ्याच्या ह्याच्या बाहुलीवरून घेतील आणि होऊन जाईल, तुम्हाला जायला नको डोंबिवलीपर्यंत. मग मी रिक्षा केली आणि अगदी ते तिथे पोहोचेपर्यंत माझं हृदय ध्यान चालू होतं.
माझं लाईफ सर्टिफिकेटचं काम झालेलं आहे, माझा दाखला तयार आहे, माझं झालेलं आहे, असं मी शेवटपर्यंत म्हणत होते. आणि तिथे गेले, तीन चार माणसं होती लाईन, म्हणजे तीन चार माणसंच होती, लाईन म्हणता येणार नाही त्याला. आणि शेवटच्या माझा जेव्हा नंबर आला तेव्हाही मी म्हणत होते माझं झालेलं आहे काम. आणि काय सांगावं, पहिल्याच फटक्यात माझा अंगठ्याचा ठसा जुळला आणि काम झालं. तर ही छोटी गोष्ट आपल्याला तुम्हाला वाटेल, पण असे खूप वेगवेगळे अनुभव मला स्वतःला आलेले आहेत. आणि आता मी सांगितलं मगाशी तुम्हाला की ध्यान करताना तुम्ही पहाटे किंवा सूर्यास्ताच्या वेळेस किंवा ब्राह्ममुहूर्तावर करायचं, पण हे हृदय ध्यान आहे ना, ते हृदय ध्यान तुम्ही केव्हाही कुठेही आणि कितीही वेळा करू शकता. दुसरं एक मला सांगायचं आहे की जे सिद्ध सिद्धता पावलेले सिद्धी किंवा जे योगी असतात ना, त्यांना वरील नियम लागू नाहीत. ते कुठेही बसून केव्हाही कोणत्याही प्रहरी कशाही अवस्थेमध्ये ध्यान करू शकतात, कारण त्यांना त्याचा अनुभव असतो आणि ते वरच्या पातळीवर पोचलेले असतात. त्यामुळे त्यांच्या बाबतीत मात्र हे नियम लागू होत नाहीत. आपण तर सुरुवात करतोय म्हणून आपल्याला मात्र लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं, आणि त्याप्रमाणे ध्यान करायला तुम्ही जरूर सुरुवात करा. इच्छित वस्तू मिळवा. व्हिज्युअलायझेशनमध्ये तुम्ही फार मोठी म्हणजे असं फ्लॅट पाहिजे, नोकरी पाहिजे, प्रमोशन पाहिजे, अशा गोष्टी सगळ्या तुम्ही व्हिज्युअलायझेशन करून करा. आणि छोटं छोटं जे काय असेल त्याच्यासाठी तुम्ही हृदय ध्यान करू शकता. कळलं? Thank you.
छान. धन्यवाद मॅडम, तुमचे अनुभव छान आहेत. याही वयात तुम्ही करता हे महत्वाचं. काल परवा दोन दिवस अ, साधक अ, मला काही सांगत होते, असं झालं तसं झालं प्रॉब्लेम, आणि मी जेव्हा त्यांना विचारलं हे केलं का, तर त्यांनी केलेलं नव्हतं. म्हणजे पुन्हा पुन्हा विसरून जातात या गोष्टी. तर अ, तुम्ही सांगितल्यामुळे सगळ्यांच्या परत एकदा लक्षात येतील आणि कुठेही अडकून बसणार नाहीत. चला सुजाता मॅडम, चला नंतर सविता मॅडम, सुजाता मॅडम नंतर. सुजाता मॅडम. सुजाता मॅडम.
हो मॅडम, येतोय आवाज?
हा, आणि अ, सुजाता मॅडम नंतर सविता मॅडम बोलतील आणि मग मोनिका मॅडम. हा.
हो मॅडम.
नमस्कार सर्वांना. Vihangam techno holistic organisation.
madam video video नाही दिसत आहे मॅडम, व्हिडिओ नाही दिसत आहे तुमचा.
माझा ऑन दिसतोय मला.
नाही दिसतोय. एक मिनिट, स्पॉटलाइट करते. हा दिसतोय. एक मिनिट हं. मॅडम, मला दुसरं रेकॉर्डिंग करायचंय, दोन मिनिटं थांबा. स्टॉप करून.